स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये एक अतिशय खास आणि चमत्कारिक नागपंचमी येणार आहे. जर तुम्ही तुमच्या नागदेवतेची या दिवशी योग्य प्रकारे पूजा करून प्रसन्न केले तर तुमचे नशीब चमकेल आणि तुमचे भाग्य एका रात्रीत बदलेल. भाविकांनो, नागपंचमी हा हिंदू धर्माचा एक अतिशय पवित्र आणि आदरणीय सण आहे, जो आपण दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा करतो. आता तुम्हाला माहिती आहे की श्रावण महिना हा पावसाचा महिना आहे. सर्वत्र हिरवळ असते, नद्या फुगतात आणि पृथ्वीची तहान भागते. पण या पावसाळ्यात जेव्हा जमीन पाण्याने भरलेली असते तेव्हा पृथ्वीच्या आत राहणारे सापासारखे प्राणी देखील त्यांच्या बिळातून बाहेर पडतात. अशा परिस्थितीत नेहमीच अशी भीती असते की साप एखाद्याला चावू शकतो, काहीतरी अनुचित घडू शकते. नागपंचमीचा हा दिव्य सण याच भीती आणि श्रद्धेच्या मध्यभागी येतो. या दिवशी लोक सापांची पूजा करतात, त्यांना दूध, फुले, तांदूळ अर्पण करतात आणि त्यांच्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना करतात. असे म्हटले जाते की जो भीतीची पूजा करतो तो भीतीपासून मुक्त होतो. त्याचप्रमाणे या दिवशी सर्पदेवतेची पूजा केल्याने आपल्याला भीतीपासून मुक्तता मिळते आणि पुण्य देखील मिळते. आता जर आपण शास्त्रांबद्दल बोललो तर पुराणांमध्ये अनेक महान सापांचे वर्णन आहे. शेषनाग, वासुकी, तक्षक हे सर्व फक्त साप नाहीत, ते दैवी शक्तीचे प्रतीक आहे. भगवान विष्णू स्वतः शेषनागाच्या शय्येवर विराजमान आहेत आणि भगवान शिव देखील त्यांच्या गळ्यात साप आहे. म्हणजे सापांचा देवाशी थेट संबंध आहे आणि म्हणून त्यांना दिव्य मानले जाते. आता भक्तांसमोर प्रश्न उद्भवतो की दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी कधी साजरी होईल? अठ्ठावीस जुलै रोजी होईल की एकोणतीस जुलै रोजी? पूजेची योग्य वेळ कोणती असेल? याबद्दल अनेकांचा गोंधळ आहे. आपण उपवास करावा की नाही, कोणी उपवास करावा आणि कोणाला करू नये, आणि नागदेवतेला कसे प्रसन्न करावे, या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा करावी का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगू. पण आधी या दिवसाचा अर्थ समजून घ्या. हा फक्त सापांना दूध अर्पण करण्याचा दिवस नाही, हा निसर्गाशी जोडण्याचा दिवस आहे. प्राणी आणि पक्ष्यांबद्दल करुणा आणि आदर दाखवण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या भीतीचे भक्तीत रूपांतर करतो आणि हेच खरे अध्यात्म आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा.
भक्तांनो, हे नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी खऱ्या मनाने सर्पदेवाला प्रसन्न केले तर समजून घ्या की तुम्ही स्वतः भगवान शिव यांना प्रसन्न केले आहे. कारण नागदेव भोलेनाथांचे सर्वात प्रिय आहेत आणि त्यांच्या गळ्यात बसतात. नागपंचमीचा दिवस हा भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्याची एक उत्तम संधी आहे. विशेषतः ज्यांना श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करता आला नाही किंवा काही कारणास्तव शिवाची पूजा अपूर्ण राहिली, जर तुम्ही या दिवशी पूर्ण मनाने, भक्तीने आणि सत्यतेने काही विशेष काम केले तर तुम्हाला इतके पुण्य मिळेल की तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. हे पुण्य सावनच्या सोमवारच्या उपवासापेक्षाही प्रभावी आहे. हा दिवस केवळ सापांना दूध अर्पण करण्याची सुवर्णसंधी नाही, तर तुमच्या जीवनातील पापे धुवून एक नवीन आध्यात्मिक सुरुवात करण्याची संधी आहे. आता जर आपण एका पौराणिक कथेबद्दल बोललो तर जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा सर्वात पहिले बाहेर पडले ते म्हणजे भयानक विष हलहल. जगाच्या कल्याणासाठी भगवान शिव यांनी स्वतः ते विष प्यायले आणि ते त्यांच्या घशात धरले. या विषाने त्यांच्या शरीरात प्रचंड उष्णता निर्माण केली. नंतर त्या उष्णतेचे संतुलन साधण्यासाठी त्यांनी त्यांच्या गळ्यात थंड स्वरूपाचा साप घातला. हेच कारण आहे की साप केवळ शिवाचा अलंकार नाही, तर त्यांचा आध्यात्मिक संतुलन देखील आहे. भक्तांनो, साप हा केवळ भीतीचे प्रतीक नाही, तो जीवन आणि मृत्यू दोन्हीचे प्रतीक आहे, ज्याचे विष जीव वाचवू शकते आणि मारूही शकते. हे गूढ रहस्य समजून घेऊन आपण सर्पदेवतेची पूजा करतो आणि म्हणूनच हिंदू धर्मात सापाला देवता मानले जाते. भक्तांनो, शिवाला सापांचा स्वामी म्हणजेच नागेश्वर म्हटले जात नाही. तो वासुकी साप मोठ्या आदराने गळ्यात घालतो आणि यावरून सापांचे स्थान भगवान शिवाच्या हृदयाशी किती जवळ आहे हे दिस दिसून येते. आता जेव्हा नागपंचमीसारख्या पवित्र सण येतो तेव्हा शिवभक्तांना शिव आणि साप दोघांचेही आशीर्वाद मिळवण्याची हे एक उत्तम संधी आहे. तर प्रथम आपण दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमीचे व्रत कधी ठेवले जाईल ते जाणून घेऊया. भक्तांनो, दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी मंगळवार एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. भक्तांनो, दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी मंगळवार एकोणतीस जुलै रोजी साजरी केली जाईल. आता उपवास सोडण्याबद्दल बोलायचे झाले तर पंचमी तिथी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी षष्ठी तिथीला सकाळी नागपंचमीचा उपवास सोडला जातो. या दिवशी शिवभक्त नागदेवाची पूजा करतात आणि शिवाचे ध्यान करतात. पूजेदरम्यान दूध, फुले, दुर्वा, अक्षत आणि नागचित्र किंवा मूर्ती अर्पण केली जाते. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या दिवशी भक्तिभावाने सापांची पूजा करतो त्याला शिवाचा आशीर्वाद मिळतो, तसेच मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते. चला भक्तांनो, वेळ वाया न घालवता आता आपण नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी हे जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला शुभ मुहूर्तावर उठावे लागते. स्नान इत्यादी केल्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान करावे. स्वच्छ कपडे घाला. मंदिरात पूजा करत असलेली जागा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करा. मग आपण पूजेला पात्र म्हणू. सर्वप्रथम आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजा साहित्य गोळा करावे लागते. त्यासाठी पहिले साहित्य म्हणजे दूध, जे नागदेवतेला अर्पण करायचे असते. नंतर काळे तीळ, ते दोष दूर करते. यानंतर कुश, जे गवत आहे, ते पूजेमध्ये पवित्र आहे. पूजेसाठी अक्षत, तांदूळ, फुले आणि माळ, पूजेसाठी माती किंवा नागदेवतेचा फोटो आणि पंचामृत, ज्याने आपण शिवलिंग किंवा नागदेवतेला अभिषेक करू. पंचामृत बनवण्यासाठी तुम्हाला ते घरी बनवावे लागेल. त्यात वापरलेले घटक म्हणजे दूध, दही, मध, साखर, मिठाई, तूप इत्यादी आणि पंचामृत तयार करावे लागेल. यानंतर भक्तांना मंदिरात किंवा घराच्या स्वच्छ ठिकाणी नागदेवतेची मातीची मूर्ती किंवा चित्र ठेवावे लागेल. याद्वारे आपण नागदेवतेची पूजा करू आणि जवळच भगवान शिव किंवा शिवलिंगाची मूर्ती देखील ठेवू. काय होते ते म्हणजे नागदेवतेसोबत आपण भगवान शिवाचीही पूजा करू, कारण हा श्रावण महिना भगवान शिवांना खूप प्रिय आहे. या दिवशी शिव निश्चितच आपल्या भक्तांची हाक ऐकण्यासाठी पृथ्वीवर येतात. तर चला पूजा सुरू करूया. सर्वप्रथम आपण कलश स्थापित करू. एका तांब्याच्या किंवा पितळी कलशात पाणी भरा आणि त्यावर आंब्याची पाने घाला आणि त्यावर नारळ ठेवा. कलशाजवळ नागदेवता आणि भगवान शिव स्थापित करा. त्यानंतर आपण घेतलेले पूजा साहित्य नागदेवतेला अर्पण करावे लागते. नागदेवतेला दूध, तांदूळ, फुले, कुंकू, हळद आणि तीळ अर्पण करताना एक मंत्र आहे जो तुम्ही जपला पाहिजे. यामुळे नागदेवता प्रसन्न होते. ओम कुरुकुल्य हुपत स्वाहा किंवा ओम नागदेवताय नमः. मित्रांनो, तुम्ही तो जपला पाहिजे आणि या दिवशी जर तुमच्याजवळ सर्पाचे भोक असेल किंवा बाणी नावाची वस्तू असेल जिथे नागदेवता राहतो, जर तुम्हाला तिथे जावे लागेल. तुम्हाला एका भांड्यात ताजे दूध घ्यावे लागेल आणि ते तिथे ठेवावे लागेल. जर नागदेव येऊन तुमचे दूध स्वीकारेल तर तुम्हाला भगवान शिव आणि नागदेवतेचे इतके प्रचंड आशीर्वाद मिळतील की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. यानंतर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करावी लागेल. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला शिवलिंगाची पूजा करावी लागेल. आता आम्ही तुम्हाला शिवलिंगाची पूजा कशी करायची हे देखील सांगू. शिवलिंगाची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला नागपंचमीला भगवान शिवाच्या मंदिरात किंवा जिथे तुम्ही पूजा करत आहात तिथे जावे लागेल. जर तुमचे शिवलिंग तिथे ठेवले असेल तर ते आणखीन चांगले आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करावा लागेल. अभिषेक शुद्ध पाण्याने करावा लागेल. ओम नमः शिवायचा जप करावा लागेल. यानंतर तुम्हाला शिवलिंगावर दूध किंवा दह्याचा अभिषेक करावा लागेल. चांगले अभिषेक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे लागेल. बेलपत्र अर्पण करण्यासाठी बेलपत्र फाटू नये आणि फक्त तीन पट्टे असलेली बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावी याची थोडी काळजी घ्या. असे म्हटले जाते की बेलपत्रात त्रिलोक देवता राहतात, ब्रह्मा, विष्णू, महेश. म्हणून शिवलिंगावर फक्त तीन पट्टे असलेली बेलपत्र अर्पण करावी. शक्य असल्यास बेलपत्रावर थोडेसे चंदन लावून शिवलिंगावर अर्पण करा. यानंतर तुम्ही शिवलिंगावर भाषण चंदन लावू शकता. यासोबतच शिवलिंगावर भगवान शिव यांचे आवडते फळ धतुरा, भांग, अंकफुले अर्पण करा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुम्हाला इच्छित आशीर्वाद मिळतात. शेवटी दिवा आणि धुपाने नागदेवता आणि शिवजींची आरती करा. सर्वप्रथम भगवान शिवाची आरती करा. त्यांच्या मित्रांची नावे घ्या. त्यानंतर तुम्हाला नागदेवाची आरती करावी लागेल. त्यांच्या मित्रांची नावे घ्या. मी नागदेवाची आरती करेन. मी दूध आणि दही अर्पण करेन. तुम्ही पृथ्वीखाली राहता. तुम्ही भक्तांचे दुःख दूर कराल. त्यानंतर तुम्हाला नागपंचमीची व्रतकथा ऐकावी लागेल. ती ऐकावी लागेल आणि भगवान शिवाला प्रार्थना करावी लागेल की हे शिव आहे, नागदेवा, तुम्ही जे काही म्हणू शकता ते बोलू शकता. जो कोणी भक्त नागपंचमीच्या दिवशी खऱ्या भक्तीने सर्पदेव भगवान शिव यांची पूजा करतो, देव तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतो. तर ही पूजा पद्धत होती जी तुम्ही नागपंचमीच्या दिवशी अवलंबली पाहिजे.
तर चला भक्तांनो, आता आपल्याला नागपंचमीच्या दिवशी कोणती कामे करावीत आणि नागपंचमीच्या उपवासाच्या दिवशी कोणती कामे करू नयेत हे देखील माहीत आहे. नागपंचमीच्या दिवशी काही विशेष काम केल्याने जीवनात आनंद, समृद्धी, आरोग्य आणि शांती मिळते. त्याचबरोबर काही कामे टाळली पाहिजेत, अन्यथा जीवनात संकट, रोग आणि सर्पदोष सारख्या समस्या येऊ शकतात. भक्तांनो, नागपंचमीच्या दिवशी काही कामे करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण हे केवळ आपले श्रद्धेचे प्रतीक नाही, तर आपल्या जीवनातील अडथळे दूर करते. या दिवशी पहिले आणि सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे सर्पदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करणे. असे म्हटले जाते की सर्पदेवतेची पूजा केल्याने सर्पदोष आणि कालसर्पदोष यांसारखे जड ग्रहदोष देखील शांत होतात. त्याचवेळी भोलेनाथांची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या, रोग, भीती आणि संकटे हळूहळू संपू लागतात. या दिवशी सर्पदेवाला दूध, फुले, अक्षत आणि तांदूळ अर्पण करा. तुम्ही त्यांच्या चित्रासमोर किंवा मातीच्या मूर्तीसमोर पूजा करा किंवा नागाच्या मंदिरात जा. भावना शुद्ध असाव्यात. ओम नागाय नमः हा मंत्र जप करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे पितृदोष देखील दूर होतो. यासोबतच ओम नमो भगवते वासुकी नागाय नमः आणि सर्वांगाय नमः सारखे मंत्र जप करा. मंत्र जप केल्याने तुमच्या मनाला शांती मिळते आणि आत्म्याला आध्यात्मिक ऊर्जेने भरले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.